SANGLI आनंदनगर गल्ली नंबर 3 मधील नागरिकांच्या घरात शिरलं पाणी, SANGLI महापालिका प्रशासनाचं दुर्लक्ष, लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांच्याकडून दूषित पाणी आयुक्तांच्या केबिनमध्ये ओतण्याचा इशारा. SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांच्या समस्यांकडे महापालिका प्रशासन पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचं दिसतं आहे. कारण महापालिका क्षेत्रात अनेक समस्या नागरिकांना भेडसावत असून पावसाळ्यामध्ये अनेक नागरिकांच्या घरात गटाराचं पाणी शिरत असल्याच्या घटना पाहायला मिळत आहेत. प्रभाग क्रमांक 8 मधील आनंदनगर गल्ली नंबर 3 मध्ये नालेसफाईचा ढिसाळ कारभार सुरू असून या पावसामुळे इथल्या नागरिकांना नरक यातना भोगाव्या लागत आहेत. या ठिकाणी नालेसफाई व्यवस्थितपणे झालेली नसून कुपवाड शहरातील सर्व सांडपाणी या आनंदनगरमधील गल्ली नंबर 3 मधील नागरिकांच्या घरात शिरत आहे. आज तासभर पडलेल्या पावसामुळे या ठिकाणच्या घरांमध्ये हे सांडपाणी शिरल्याने इथले नागरिक आक्रमक झालेले आहेत. या प्रभाग क्रमांक 8 मधील नगरसेवक या गोष्टींकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. नागरिकांनी केलेल्या तक्रारीकडे दुर्लक्ष करत आहे, शिवाय महापालिका प्रशासनातील अधिकारी याकडे डोळेझाक करत आहेत असा आरोप इथल्या नागरिकांनी केला आहे. इतर ठिकाणी जशा नागरी सुविधा दिल्या जातात तशा आम्हालाही मिळाव्यात, कारण आम्ही महापालिका निवडणुकीत मतदान करतो, महापालिकेचे विविध कर भरतो, त्यामुळे आम्हालाही विविध सोयी सुविधा मिळाव्यात, अन्यथा या ठिकाणी येणारे दूषित दुर्गंधीयुक्त पाणी आयुक्तांच्या केबिनमध्ये ओतू असा इशारा लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांच्यासह इथल्या स्थानिक नागरिकांनी दिला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.